या माणसाला अभिमान नाही, गर्व नाही. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जरी यांच्याकडे गेला तर ते काम झालं म्हणून समजा.
हम्म.
प्रत्येक गावाला कोटी, दीड कोटी, दोन कोटी निधी प्रत्येक गावाला दिलेला आहे.
हम्म.
पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, रस्त्याची कामं केलेली आहे. ती दोन सव्वा दोन वर्षामध्ये एवढा विकास केलेला आहे या आमदारने. तेव्हा हा तालुक्याचा अभिमानाचा प्रश्न आहे. आमच्या तालुक्याला अशा प्रकारचा आमदार आम्हाला लाभला हे आमचं भाग्य आहे.
ज्वारीतलं दाणं सुपात भरावं आणि परत ते खाली वतावं असं पवारसाहेबाच्या पक्षाला इथल्या मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेनं मतदान केलं. पण एकदाही पवारसाहेबांना असं वाटलं नाही की ह्या मंगळवेढ्याचा उपसा सिंचन योजना हा प्रश्न मार्गी लावावा.
दादाशिवाय पर्याय नाही, दुसरा आमदार आमचं एवढं काम करू शकत नाही.
दोन वर्षात एवढा पिकअप घेतोय, विचार करा. मग पाच वर्ष अजून परत संधी दिली तर कुठपर्यंत म्हणजे विकास होईल आमच्या भागातला.
आता येणारी पाच वर्षामध्ये आम्हाला त्यांना निवडून द्यायचं आहे की आमची जी उरलेली कामं आहेत आणि जी होणारी कामं आहेत ती त्यांच्याकडून होईल अशी आमची अपेक्षा आहे.
हक्काचा आमदार झाला आमचा.
हम्म.
कधी आम्ही गेलो तर आमच्या समस्या गावच्या वतीनं मांडल्या तर आमच्या सोडवलेत सगळ्या.
बर.
त्यामुळं आम्हाला त्यांना साथच द्यावं लागतं.
आतापर्यंत आमदार साहेबांचे एखाद्या साईनसाठी देखील आपल्याला त्यांच्या ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या, तरी देखील त्यांचा कधी आपल्याला त्यांचा त्याचा चेहरा दिसत दिसत नव्हता.
हम्म.
पण ते असे आमदार आहेत की आपल्याला पूर्ण स्वतःहून आपल्या गावामध्ये आलेले आहेत.
हम्म.
म्हणजे आपण एखाद्या देवाची आपण पूजा करतोय आणि देव स्वतःच आमच्या आपल्या घरी आलेत असं वाटं वाटायला लागले आम्हाला.
हम्म.
दादाचं एक नेतृत्व आम्हाला ह्याकरता आवडतंय, जे मंगळवेढ्याच्या जे पंढरपूरच्या हक्काचं आहे ते निश्चितपणानं इथं मिळालं पाहिजे. ह्यासाठी दादा मंत्रालयामध्ये भांडतात.
लोकसभेचं इलेक्शन वेगळं आणि आमदारचं इलेक्शन वेगळं आहे. यावेळेला शंभर टक्के लोक दादाच्या पाठीमागे राहते.
बारा वर्षात आमच्या तळ्याला कधीच पाणी आलं नव्हतं.
हा.
त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आता सध्या तळ्यात पाणी चालू आहे.
या भागामधल्या तरुण मुलाचं काय म्हणणं आहे नेमकं?
सध्याला आता सध्याला आमदार साहेबांच्याच पाठीशी आहेत सर्व.
शंभर टक्के आमदार हे होणारच, अजून एकदा संधी आम्ही देणारच त्यांना.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आपण आता आहोत मंगळवेढा तालुक्यातल्या सलगर बुद्रुक या गावामध्ये. खरं तर संध्याकाळची वेळ आहे, जवळपास नऊ वाजलेत आणि आज या गावामध्ये अगदी दुपारपासून ते उद्या सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत या भागाचे लोकप्रतिनिधी असलेल्या समाधान आवताडे यांनी खरं तर गावामध्ये मुक्काम या संकल्पनेतून त्या ठिकाणी इथल्या जे संपूर्ण नागरिक आहेत या गावातील त्यांच्याशी गाठी भेटी, संवाद, गप्पा, कामं झालेली, नवीन काही कामं करायची या संदर्भातल्या गोष्टींसाठीचा आजचा दौरा त्यांचा आहे. आणि या भागाचे लोकप्रतिनिधी असलेले समाधान आवताडे हे त्या ठिकाणी आज सलगर या गावी मुक्कामी आहेत. लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत, लोकांना भेटत आहेत आणि त्यांच्या या एकूण प्रवासामध्ये किंवा एकूण गाठीभेटी दौऱ्यामध्ये ही बरीच मंडळी, तरुण मुलं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना येऊन भेटतायत, त्यांचे आभार मानतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जमलेल्या ह्या सगळ्या मंडळींचं नेमकं काय म्हणणं आहे आणि ही मुलं मोठ्या संख्येनं खरं तर येऊन भेटलेत. मगाशी खरं तर आमदार साहेब इथं आले त्यावेळेला जल्लोष होता, सगळेजण एवढी मुलं तुम्ही घेऊन यंग जनरेशन वरडत, खरं तर बऱ्याच जणांची अजून वय मतदानाची नाही ती, का जल्लोष मगाशी एवढं चालू?
कारण का आमदार साहेबाचे प्रेमी आहे आपण. मधल्या काळात आपण आमदारचे साथ सोडलेले, कारण का आता सध्याला अजून आमदारकीचे इलेक्शन आल्यामुळे आम्ही आमदार साहेबांना पाठिंबा देत आहोत.
हा बर, का बरं साथ सोडून गेला होता उगाच?
कारण का इथं ग्रामपंचायतची काय ठीक कामं झाली नव्हती त्यामुळं.
बर, आता काय झालं पुन्हा?
मध्ये रोडचं आमदार साहेबांनी एका शब्दावर रोड करून दिला आपल्याला, कारण का प- दोन तीन वर्ष झालं रोड झाला नव्हता इथे स्टँडवरती, त्यामुळं एका शब्दावरती रोड करून दिला म्हणून आम्ही सर्व युवक त्यांच्या पाठीशी आहेत.
हम्म हम्म बर बर, या भागामधल्या तरुण मुलाचं काय म्हणणं आहे नेमकं?
सध्याला आता सध्याला आमदार साहेबांच्याच पाठीशी आहेत सर्व तरुण.
आमदार साहेब आहे पाठीमागे आहेत. बर, खरं तर अडीच तीन वर्षाचा काळ त्यांना आमदारकीचा मिळाला आहे. काय वाटतंय खरं तर तुम्हाला नवीन पिढीला आमदार म्हणून त्यांचं काम?
जवळपास या गावासाठी साडेसात कोटी निधी आला आहे अडीच तीन वर्षात आमदार साहेबांचा.
बर, काय सांगाल? खरं तर गावभेट दौरा वजा खरं तर गाठी भेटी आहेत, संवाद साधायसाठी आमदार आले तुमच्या गावामध्ये आणि आज मुक्काम आहे आमदारांचा, काय प्रति?
हम्म. नाही, माझं गाव लवंगी आहे.
बर,
हा, लवंगीवरून भेट भेटण्यासाठी आलतो.
भेटण्यासाठी आला.
हा, आमदार साहेबांनी आमच्यातलं पाण्याचा प्रश्न जी होता, ल- भयानक बारा वर्षात आमच्या तळ्याला कधीच पाणी आलं नव्हतं.
हं हं
त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आता सध्या तळ्यात पाणी चालू आहे, वीस टक्के पाणीही भरले.
बर
हा, बरेच कामं आमच्या गावात दोन अडीच कोटी तीन कोटी को- कोटीपर्यंतची कामं आमदार साहेबांनी करून दिली.
बर
त्यामुळं आता आमचं गाव एकदम सुंदर चकाचक झाले आमदार साहेबांमुळं.
बर, लोक यंदाच्या निवडणुकीला सोबत राहतील असं वाटतं.
त्यामुळं शंभर टक्के राहणार.
बर
यंग यंग जनरेशन त्यांच्याच मागे राहणार कंटिन्यू, काहीच अडचण नाही.
बर
शंभर टक्के आमदार हे होणारच. अजून एकदा संधी आम्ही देणारच त्यांना.
बर, खरं तर पूर्ण पाच वर्षाचा कालावधी त्यांना मिळाला नाही असं म्हणतात की अडीच तीन वर्षाचाच काय मिळाला, त्यातलं सुरुवातीचं कोरोनाचं वर्ष होतं.
हो. हम्म. हम्म.
दोन अडीच वर्षामध्ये झालेल्या कामावर जनता समाधानी आहे का?
भरपूर समाधान आहे. आमच्या भागात तर पश्चिम भागात भरपूर लोक समाधानी आहेत.
बर
पाण्याचा आम्हाला अं, महत्वाचा प्रश्न पाणी होता.
हं
पाण्याचा प्रश्न आमदार साहेबांनी मार्गी लावला.
बर, ठीक आहे.
हम्म.
ते एक तरुण मित्र आहे, तू मगाशी लय दंगा घालत होता का?
मी पण ह्या पार्टीचा नव्हतो. मी आम्ही बा आत्ता आलो आहे.
बर
अगोदर भालके पार्टीत होतो, म्हणजे माझं वय बसत नाही, पण आता ह्या वर्षी आवताडे यांचा कट्टर कार्यकर्ता मी झालो आहे.
हं बर, का बरं झालाय तू आवताड्यांचा कट्टर कार्यकर्ता?
म्हणजे मी प परवा दिवशी काय अडचण आली ते डायरेक्ट भगीरथ दादांना मी फोन केला.
हम्म
मग ह्याच्या अगोदर उचलला, परत कट केला. पहिला नंबर होता ते ब्लॅक टाकला.
हम्म
मग हे काल परवा आणखी फोन केलो, ते फोन उचलला नाही दादाने.
हम्म
मग नितीन टिक्के यांच्या दोन तीन शब्दावर मी ह्या पार्टीत आलो आहे.
हम्म फोन उचलला म्हणून.
हां, नाही नाही, बा बाकीचे पण काही काम होते त्यांच्यासाठी, ते पण माझे काम झाले नाहीत.
हम्म हम्म
पण इकडं दादांचं बोलणं ऐकूनच जरा.
आलाय.
हां.
बर, ठीक आहे सर. काय गावभेट दौरा आहे खरं तर आमदार मुक्कामी आहेत तुमच्या गावाला. खरं तर तुमचं वय बघता मुद्दा म्हणून हा प्रश्न विचारायचा आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी आमदार गावात मुक्कामाला आले होते का? आणि जर नसतील आणि हे आले असतील तर काय प्रतिक्रिया?
माझं गाव आसबेवाडी आहे.
बर
या गावात बत्तीस वर्षे सेवा केली आहे मी शिक्षक म्हणून.
बर बर
पण हा असा आमदार आहे, या माणसाला अभिमान नाही, गर्व नाही. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जरी यांच्याकडे गेला तर ते काम झालं म्हणून समजा.
हम्म.
प्रत्येक गावाला कोटी, दीड कोटी, दोन कोटी निधी प्रत्येक गावाला दिलेला आहे.
हम्म.
पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, रस्त्याची कामं केलेली आहेत. दोन सव्वा दोन वर्षामध्ये एवढा विकास केलेला आहे या आमदारने. तेव्हा हा तालुक्याचा अभिमानाचा प्रश्न आहे. आमच्या तालुक्याला अशा प्रकारचा आमदार आम्हाला लाभला हे आमचं भाग्य आहे.
हम्म. बर. खरं तर आज गावभेट दौऱ्यामध्ये तुम्ही खरं तर आसबेवाडीवरून इथं आलाय म्हणून सांगताय, अडीच तीन वर्षामध्ये बरीच कामं झाली म्हणून सांगताय. पुन्हा जनता त्यांच्यावर समाधानी राहील कारण या वेळा त्यांना संधी मिळेल असं वाटतं?
हो, नक्की मिळणार की.
हं.
हो, संधी. काम केले, काम सांगते ना.
हं.
विकासाच्या पाठीमागे जनता आहे.
हम्म.
जनतेला काय पाहिजे? विकास पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हम्म. बरोबर.
वैयक्तिक तुमचा आमचा काय प्रश्न नाही. गावचा विकास होणे किंवा गावच्या काही समस्या असतील ते मिटवणे, हा मिटवणारा आमदार आहे आमचा, हक्काचा आमदार झाला आमचा.
हम्म. हम्म.
कधी आम्ही गेलो तर आमच्या समस्या गावच्या वतीनं मांडल्या तर आमच्या सोडवलेत सगळ्या.
बर.
त्यामुळं आम्हाला त्यांना साथच द्यावं लागतं.
हं. खरं तर यंदा अ, लोकसभेला मंगळवेढ्यातनं तितकंसं मतदान अ, महायुतीला झालं नाही आणि आमदार साहेब ज्या गटाचे होते त्या गटाच्या विरोधामध्ये मतं मोठ्या प्रमाणामध्ये पडल्यामुळे बरेच जण असं म्हणतात की आमदारकीला सुद्धा समाधानदादांच्या बाजूने तेवढी मतं पडणार नाहीत. काय वाटतं?
हे बघा, लोकसभेचं इलेक्शन वेगळं आणि आमदारचं इलेक्शन वेगळं आहे.
हम्म.
लोकसभेला ज्या पद्धतीनं नेरेटिव्ह पसरलं गेलं, काय वेगळ्या पद्धतीनं जरा थोडासा लोकांचा विचार कौल झाला, यावेळेला असं होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा, यावेळेला शंभर टक्के लोक दादाच्या पाठीमागे राहतील. हो, शंभर टक्के.
राहतील असं वाटतं. बर, तुम्ही कुठं आहे?
आसबेवाडी.
बाहेरच्या गावातनं बरेच जण इथं आले, कसं काय आलता इकडे?
आमदार साहेबांचा आभार मानण्यासाठी आलो.
बर, का हो?
का तर सर्वसामान्य जनतेचं काम काम करणारा हे पहिला मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा विधानसभाचे आमदार असतील.
हम्म.
ज्वारीतलं दाणं सुपात भरावं आणि परत ते खाली वतावं असं पवार साहेबाच्या पक्षाला इथल्या मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेनं मतदान केलं. पण एकदाही पवार साहेबांना असं वाटलं नाही की ह्या मंगळवेढ्याचा उपसा सिंचन योजना हा प्रश्न मार्गी लावावा. म्हणून दादाचं एक नेतृत्व आम्हाला ह्याकरता आवडतंय, जे मंगळवेढ्याच्या जे पंढरपूरच्या हक्काचं आहे ते निश्चितपणानं इथं मिळालं पाहिजे. ह्यासाठी दादा मंत्रालयामध्ये भांडतात, म्हणून ही दादाचं आम्हाला काम आवडतंय. आणि भविष्य काळामध्ये जशी कारखान्याच्या रोडला सुतमेल मोठी उभा राहिली तशी मंगळवेढच्या सुद्धा दक्षिण भागामध्ये उभा राहावी असं आम्ही दादांना साकडं घालणार आहे. आणि हजारो तरुणांच्या हाताला काम लागेल असं निश्चितपणानं आम्ही दादाला ते करणार आहे आणि दादा ते करतील आणि शंभर टक्के आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि
खरं तर तुमच्या भागाचा अभिमान आहे असं म्हणाले. खरं तर मध्यंतरी झालेल्या या अधिवेशनामध्ये तालिका प्रमुख म्हणून दादा बसले होते, अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून.
हां,
आपल्या मंगळवेढा भागातला आपल्यात असलेला एखादा माणूस अशा पद्धतीनं संपूर्ण सभागृहाचा नेता होतो आणि मग मातब्बर मंडळी अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य मुख्यमंत्र्यांपासून अजित पवारांपासून सगळेजण अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय असं दादा म्हणून काय प्रतिक्रिया होती त्यावेळी मंगळवेढा म्हणून काय वाटत?
अभिमान आहे आमचा, अभिमान आहे, तालुक्याचा अभिमान आहे, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा अभिमान आहे हा.
हम्म.
हम्म.
हा, असा माणूस एवढा लगेच दोन वर्षात एवढा पिकअप घेतोय, विचार करा.
हम्म.
मग पाच वर्ष अजून परत संधी दिली तर कुठपर्यंत म्हणजे विकास होईल आमच्या भागातला?
हम्म.
नक्की विकास होणार आहे याची खात्री आम्हाला, म्हणून आम्ही साथ देतोय.
बर. ठीक. दौऱ्यामध्ये उशीर झाला, मी तुम्हाला सोबत बघतोय, काय चर्चा होतोय, कशा पद्धतीने संवाद चालू आहे आणि काय म्हणतात लोक आमदारांना?
आमदार साहेबांच्या कामाबद्दल लोक समाधानी आहेत आणि सरकार त्यांचं अगदी शिंदे साहेबांचं सरकार असल्यामुळं स आता भगिनीला दीड हजार रुपये निधी आणि लाडकी बहीण योजना ह्याच्यानं सगळ्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत, त्याच्याबद्दल सगळी महिला खुश आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमदार साहेबांना आज हे द- ची- प्रत- आमदार आपल्या दारी, गावाला नाही म्हणता येतात, दारी प्रत्येकाच्या घराला संपर्क अगदी व्यवस्थित उत्स्फूर्त प्रतिसाद गावात मिळाला. एक ज- आमच्या गावात एक जत्राचं रूप आल्यासारखं आलं.
हम्म. ठीक आहे. नमस्कार हो. कुठल्या गावचा आहे?
मी इथलाच आहे, सलगर बुद्रुक.
इथलाच आहे. हं, बरं, काय विचारलं, लय वेगवेगळ्या गावातलं कोण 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 सांगते.
नाही, बाकीचे ल- गावातले लोक आमदार साहेबांना भेटायला, आमदार साहेबांचा आभार मानायला आलेले आहेत.
नाही. काय आमदार गावात मुक्कामी येते तर काय करायचं मुक्कामात, काय काय चर्चा झाली बोल.
नाही नाही आमचे आमदार एवढं अ, स्वतः आमदार आहे किंवा आमदार असून देखील अ, या लेवलचं म्हणजे प्रत्यक्ष दखल घेत नाहीत.
हम्म.
मग हे आपल्या तालुक्याचं एक भाग्यच म्हणायचं की अ, समाधान आवताडे अ, साहेब स्वतः आपल्या गावात येऊन अ, प्रत्येकाच्या वाड्या वस्तीवर जाऊन की बाबा अ, तुम्हाला काय अडचण आहे, अ, म्हणजे काय केलं पाहिजे, आणि लागलीच जागेवर त्या समस्येचं निरसन करतायत किंवा त्या पद्धतीने ते प्रश्न मार्गी लावा.
हम्म. हम्म. ठीक आहे. एकूणात बघितलं तर अं, आज मी म्हणाल तसं आज मुक्काम आहे आमदारांचा आणि या मुक्कामासाठी आलेली वेगवेगळ्या पद्धतीचा प्रश्न मांडायला चालू आहे. अगदी पलीकडे देखील अं, आमदार साहेब बसलेत आणि तिथं काही चिठ्ठ्या वगैरे लोक देतात. काय सांगाल, अशा पद्धतीनं गावात आता रात्रीच्या साडेनऊ वाजलेत आणि साडेनऊ वाजता अशा पद्धतीनं गावामधल्या वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, काय वाटतं?
चांगली आहे प्रतिक्रिया लोकांची.
हम्म.
उलट झालं ना, लोक आमदारच्या खासदारच्या म्हणजे घरी जात होते, उलट आमदारच आपल्या दारी आले म्हणजे चांगली, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे त्यांच्याकडून अपेक्षा आपण.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. काय वाटतं त्यांचे काम आहे पद्धत?
चांगली आहे कामाची पद्धत. आता आसबेवाडीची हजार लोकसंख्या आहे, तरी देखील आम्हाला दोन कोटीच्या आसपास निधी दिला आहे.
हम्म. बर.
हम्म. आणखी काय पाहिजे? आजपर्यंत कुठल्याच आमदारने एवढा निधी आम्हाला दिलेला नाही.
बर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणते आमदार साहेबांचा दौरा?
एकदम झकास, फुल फुल मूडमध्ये सगळं चाललेलं आहे एकदम.
बर. हा.
एकदम जनता सगळी जोरामध्ये, सगळे हर्ष उल्हासामध्ये सगळ्यांचं काम चालू आहे.
हम्म. बर. काय वातावरण आहे इकडं? आज आमदार मुक्कामी आले त्याबद्दल पहिले काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले अशा आपल्या पूर्ण महाराष्ट्राचे असे आमदार असतील की प्रत्येक गावोगाव जाणारे आहेत.
हम्म.
आतापर्यंत आमदार साहेबांचे एखाद्या साईनसाठी देखील आपल्याला त्यांच्या ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या, तरी देखील त्यांचा कधी आपल्याला त्यांचा त्याचा चेहरा दिसत दिसत नव्हता.
हम्म.
पण ते असे आमदार आहेत की आपल्याला पूर्ण स्वतःहून आपल्या गावामध्ये आलेले आहेत.
हम्म.
म्हणजे आपण एखाद्या देवाची आपण पूजा करतोय आणि देव स्वतःच आमच्या आपल्या घरी आलेत असं वाटं वाटायला लागले आम्हाला.
हम्म. बर. काय कामं दादांच्या काळामध्ये ह्या झालीत का? लोक समाधानी आहेत का? पुन्हा ही जनता त्यांच्या पाठीमागे राहील असं वाटतंय?
शंभर टक्के कामं पूर्ण कामं केलेले आहेत आतापर्यंत.
हम्म.
तसं म्हणलं तरी खूप अ, अपेक्षा तर लोकांच्या खूप आहेत, पण खूप वेळ कमी भेटलेला आहे आमदार साहेबांना.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला ह्या ह्या कामावरून असं वाटतं की आता येणारी पाच वर्षामध्ये आम्हाला त्यांना निवडून द्यायचं आहे की आमची जी उरलेली कामं आहेत आणि जी होणारी कामं आहेत ती त्यांच्याकडून होईल अशी आमची अपेक्षा आहे.
खरं तर अडीच वर्षामध्ये बराच निधी आणला असं सांगितलं जातंय, परंतु अजून देखील मी बऱ्याच भागामध्ये फिरतोय, बरीच थोडी थोडी कामं शिल्लक आहेत. का बरं ती कामं शिल्लक आहेत असं?
कारण अ, अशी काही जादूची कांडी नाही आहे की आता आज निधी आला आणि उद्याच्याला काम होणार आहे.
हम्म.
प्रत्येक कामाला वेळ तर लागणार आहे आणि कामं पण अशी छोटी छोटी कामं नाही, ते पूर्ण पेवर ब्लॉकपासून ते पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड वगैरे रोडची कामं चालू आहेत.
हम्म. हम्म.
एवढी मोठी रोडचे काम होण्यासाठी वेळ तर लागणार आहे त्याला, त्यासाठी थोडीशी कामं आपण राहिली असतील.
हम्म.
गेल्या वीस वर्षापासून आमच्या गावामध्ये आता देखील एकही देखील कॉन्क्रीटचा रोड नव्हता. या तीन वर्षामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये कॉन्क्रीटचे रोड तयार झालेले आहेत.
हम्म. हम्म.
प्रत्येक ठिकाणी पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था पूर्ण कामं चालू आहेत पाण्याची पण.
हम्म.
येणाऱ्या काही दिवसामध्ये सगळी कामं पूर्ण शंभर टक्के होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
खरं तर विकासाचा बॅकलॉग हा शब्द त्यांच्या सातत्यानं चर्चेमध्ये आहे की पाठीमागचे पंचवीस तीस वर्ष झालं मतदारसंघामध्ये इतकी कामं प्रलंबित आहेत, इतक्या भागातले रस्ते प्रलंबित होते की आता तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी हा अडीच वर्षाचा कालावधी मला कमी पडतोय आणि त्यासाठी अजून काम करायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
काय वाटतं?
बरोबर आहे. आता त्यांना फक्त अडीच वर्ष मिळाले तरी एवढं काम झालेलं आहे. जर पुढची पाच वर्ष मिळाले तरी याच्यापेक्षा जास्त ते काम करून दाखवतील. आणि हम्म.
दाखवतील वाटतं. लय जाणता माणूस गाठ पडला, सगळी बारकीच गाठ पडली होती. काय वाटतंय आमदार साहेबाचा गाव भेट दौरा आज मुक्कामाला आले तर आमदार गावात?
ते काय कोणाचं काय समस्या, आतापर्यंत कामं केलेत भरपूर, अजून काय शिल्लक राहिलेले कोणाचं काय विचारपूस करण्यासाठी आले ते.
हम्म. हम्म.
ते आता काय काय जणांना विचारले कुठं काय रस्तं, कुठं काय पाणी, ते समस्या आम्ही सांगितलेलं आहे.
हम्म. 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 बर.
त्यांनी आता ह्याच्या पुढे बी राहिलेले कामं करतील असं आमचं आशा आहे.
किती वय आहे तुमचं?
माझं वय एक सत्तर.
सत्तर. आता सत्तर वर्षात म्हणले आमदार बघितला असतील.
लय बघितले, उगं गप्पा हाणूनच गेले ते, कुठलेही एकही आमदार काम केलेलं नाही.
हा.
हा, हे दादानी बोलल्यासारखं बोलेल तसं कामच करून दाखवलेलं आहे.
हा.
आता मागं आमदार होऊन गेले ते खरं ते नुसतं गप्पा हाणून आश्वासन देऊन कसलं हे करतो ते करतो म्हणायचं, काय करायचं नाही काय नाही, असं असंच होऊन गेलेलं आहे.
कसल्या गप्पा हाणत होती, कसल्या? हा. बर.
हा,
मागच्या वेळेला तीन हजार आले होते. या.
लोक काय म्हणते इथे नेमकी आता यंदा मग काय कुणाला हाणायचं शिका?
आता दादाशिवाय पर्याय नाही, दुसरा आमदार आमचं एवढं काम करू शकत नाही.
हम्म.
दादा आलं तरच हे पुढची काम होतील असं आमचं आशा आहे.
मग या सगळ्या इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर पाठीमागं तुम्ही बघताय की तिकडेच्या साईडला आमदार साहेबांच्या आसपास लोक थांबलेत आणि बऱ्याच विषयांच्या संदर्भातल्या चर्चा त्या ठिकाणी सुरू आहेत. परंतु एकूण जर आपण बघितलं तर दुपारपासून आपण देखील या दौऱ्यामध्ये त्यांच्यासोबत आहोत. वेगवेगळ्या कुटुंबांपर्यंत चालला चालू आहे.
जे अडीअडचणीतले लोक आहेत त्यांच्याशी गाठीभेटी सुरू आहेत. मगाशी काही पोलीस म्हणून काही नियुक्ती झालेली विद्यार्थी होते, त्यांचा सत्कार झाला. गणपतीच्या आरत्या करून खरं तर एका वस्तीवर अशा पद्धतीनं हा गाठीभेटीचा हा कार्यक्रम आहे. खरं तर आज मुक्काम आहे इथं आणि लोकांना कौतुक वाटतंय, कारण आपल्या भागाचा आमदार आपल्या घरी आलाय. मगाशी काका म्हणाले तसं एखादे कागद किंवा एखादी सही मिळवायची म्हणलं तर आमदारांच्या ऑफिसला हेलपाटा मारावं लागतं, तिथं आमदार आपल्या दारी येणं हे त्यांच्यासाठी निश्चितपणे स्वाभाविकच आनंदाची घटना आहे. आणि ती आज ही संपूर्ण आनंद आणि खरं तर जत्रेचं स्वरूप, मगाशी एक बाबा म्हणाले तसं की संपूर्ण सलगरला आज यात्रा असल्यासारखं स्वरूप आले ते केवळ आमदार समाधान आवताडे या भागात आल्यामुळे आणि कुठेतरी आमदार आपल्या गावामध्ये येऊन मुक्काम करतात याचं एक कौतुक खरं तर या बऱ्याच मंडळींना असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. समाधान आवताडेंनी देखील पाठीमागच्या अडीच तीन वर्षामध्ये आपण सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीने ते कव्हरेज बघतोय की कोट्यवधी रुपयांचा निधी मतदारसंघामध्ये आणलाय. मंगळवेढच्या उपसा सिंचन योजनेचा प्रश्न जो बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता तो प्रश्न मार्गी लावल्यामुळे देखील मंगळवेढची जनता जी त्यांच्यावर ऑलरेडी खुश होती ती जनता आणखीन त्यांच्यावर समाधानी असल्याचे चित्र पाहायला मिळतं. आणि नुकताच पंढरपूरच्या एम I D सीचा प्रश्न मार्गी लागल्यामुळे इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार आहे. पंढरपूरच्या आसपास मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, परंतु इथं त्या मुलांना जॉबसाठी मात्र कुठलीही पर्यायी व्यवस्था नव्हती, ती व्यवस्था उभा राहू शकते. आत्ता बावन्न एकराचं ॲक्विजिशन किंवा एकूण बावन्न एकरावरचा हा संपूर्ण मंजुरी तो प्रस्ताव आहे आणि त्यानंतर पुढे जवळपास साडेतीनशे एकरापर्यंत ही एम I D C वाढणार असल्याचं आमदारांनी भाषणामध्ये मगाशी सांगितल्यामुळे कुठेतरी काशीगाव या ठिकाणी साडेतीनशे एकरावर एम I D C उभा राहणं हे त्या ठिकाणी निश्चितपणानं इथल्या रोजगाराच्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे. पंढरपूरला मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येत आहेत, त्यामुळे एक आयती बाजारपेठ आपल्याला उपलब्ध असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बरेच वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग तिथे उभा राहतील असंही सांगितलं जातंय. आणि कुठेतरी या माध्यमातून सातत्यानं खरं तर काम करत असताना उद्याच्या निवडणुका देखील डोळ्यासमोर असणार आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये देखील कशा पद्धतीने जनता प्रतिसाद देते यावरून पुढचं भवितव्य अवलंबून असलं तरी मिळालेल्या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये मात्र अतिशय चांगल्या पद्धतीची बॅटिंग करून इथल्या विकास कामांना गती देण्याचं काम आमदार समाधान आवताडे यांनी केले. त्यामुळे एकूणात जनता त्यांच्या कामावर खुश असल्याचं चित्र मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, सलगर.